अशा प्रकारची रक्कम आता जमा होणार अर्जदाराच्या डायरेक्ट खात्यामध्ये. ती कोणती रक्कम आहे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एखादी व्यक्ती मोटार अपघातामध्ये जखमी झाली किंवा मयत झाली तर जखमी व्यक्ती ही स्वतः व मयत झालेल्या व्यक्तींचे वारस हे मोटार अपघात न्यायाधिकरणामध्ये नुकसान भरपाई मिळण्यासाठी केस दाखल करू शकतात. ती केस दाखल केल्यानंतर संबंधित वाहनाचे मालक, ड्रायव्हर व इन्शुरन्स कंपनी यांना, म्हणजेच ज्यांना केसमध्ये विरुद्ध पार्टी म्हणून समाविष्ट केलेले आहे, त्यांना नोटीस काढून त्यांचे म्हणणे ऐकले जाते. अशा केसेसमध्ये माननीय न्यायालय हे अंतरिम नुकसान भरपाईचा आदेशसुद्धा करू शकते. केसचा पुरावा सुरू झाल्यानंतर ज्यांनी अर्ज केला आहे त्यांचे व विरुद्ध बाजूचे जाबजबाब होतात आणि दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर केस अर्जदाराने सिद्ध केल्यानंतर मोटार अपघात न्यायाधिकरण हे संबंधित जखमी व्यक्तीला किंवा मयत झालेल्या व्यक्तीच्या वारसांना नुकसान भरपाई देण्याचा आदेश करतात. पूर्वी जेव्हा अशा प्रकारचे आदेश होत असतात तेव्हा ज्यांच्या विरुद्ध आदेश केलेला आहे, म्हणजे इन्शुरन्स कंपनी किंवा त्या वाहनाचे मालक यांनी ती नुकसान भरपाईची रक्कम न्यायाधिकरणाने घालून दिलेल्या मुदतीच्या आत माननीय न्यायालयामध्ये जमा करणे त्यांच्यावर बंधनकारक होते. ती मुदतीत जमा नाही केली तर रक्कम वसुलीसाठी अंमलबजावणी अर्ज दाखल करता येत होता आणि विरुद्ध पार्टीने, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध आदेश झालेला आहे त्यांनी अशा प्रकारचे रक्कम माननीय न्यायालयामध्ये जमा केल्यानंतर माननीय न्यायालय त्या रकमेपैकी काही रक्कम बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट करीत असत व काही रक्कम ही त्या जखमी व्यक्तीला किंवा मयत व्यक्तीला देण्याबाबतचे आदेश करत असत. म्हणजेच आदेश झाल्यानंतर ज्यांच्या विरुद्ध आदेश झाले त्यांनी रक्कम माननीय न्यायालयामध्ये जमा करणे आवश्यक होते व त्यानंतर पुढील आदेश होत असत. विरुद्ध पार्टीने न्यायालयामध्ये रक्कम जमा करणे, त्यानंतर ती अर्जदारांनी पुन्हा काढून घेणे या सर्व प्रक्रियेमध्ये बराचसा कालावधी जात होता. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून परमिंदर सिंग विरुद्ध हनी गोयल, परमिंदर सिंग विरुद्ध हनी गोयल व इतर या केसमध्ये तारीख 18/3/2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण न्याय निर्णय देऊन असे म्हटलेले आहे की मोटार अपघात नुकसान भरपाईची रक्कम ही संबंधित इन्शुरन्स कंपनी यांनी अर्जदाराच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर करावी. माननीय न्यायालयाने केसचे कामकाज चालू असताना अर्जदाराच्या बँक खात्याचे डिटेल्स घ्यावे आणि ती रक्कम माननीय न्यायालयामध्ये जमा करण्याची आवश्यकता नाही, रक्कम डायरेक्ट अर्जदाराच्या खात्यामध्ये जमा करावी. म्हणजेच माननीय न्यायालयाने ज्या पद्धतीने आदेश केलेला असेल त्या पद्धतीने तेवढी रक्कम जी आहे, जी रक्कम रोख द्यावयाची आहे अर्जदार यांना, ती रक्कम अर्जदाराच्या आता डायरेक्ट खात्यामध्ये इन्शुरन्स कंपनी किंवा मालक ज्यांच्या विरुद्ध आदेश झालेला आहे ते जमा करू शकतील. यामुळे प्रोसिजरमध्ये जाणारा वेळ वाचणार आहे व संबंधित जखमी व्यक्तीला किंवा मयत व्यक्तीच्या वारसांना नुकसान भरपाईची रक्कम जलद गतीने मिळणे मदतीचे होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा.
आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.